हा प्रवास तुम्ही कधी सुरुवात केलेला आणि पिस्टन कधी घेतलेला?
हा प्रवास आम्ही आता 4 वर्ष झालं हा पिस्टन घेतलेला. या बैलगाडी क्षेत्रात येऊन आम्हाला 10 वर्ष झाले. ह्याच्या आधी होतं ना आता, पण ह्या क्षेत्रात नव्हतं जास्त, घरचे बैल आवताचे वगैरे.
पिस्टन याचं नाव तुम्ही कधी ठेवलं आणि कसं ठेवलं?
नाव ठेवलं म्हणजे काय, आपलं आलं पोरांच्या मनात ठेवलं, चांगलं नाव वाटतं म्हणून, वेगळं काहीतरी.
तुम्ही आधी याच्या व्यतिरिक्त काय करत होता आणि याचा नाद तुम्हाला कधी लागला?
त्या आधी काय शेती वगैरेच करत होतो, काय आपलं टेम्पो वगैरे मार्केटला, शेती. पहिली बैल होती, नंतर हा घेतला, पळावला, आपलं शिकवला, घडवला. काय असंच आपला बैल गेला टॉपला, तिथे गेला.
कधी तुम्हाला वाटलं की प्रेक्षकांच्या मनात आता पिस्टन बसलेला आहे?
काय आपलं जसं खोंड बारीकपणापासून पोहतो त्यापासून लोकांच्या मनातच खोंडच होता. तर आखी रेखीव मजबूत बांधा दिखावा, रुबाब आहे त्याचा तेवढा, त्याच्यामुळे तो लोकांच्या मनात बसतोच.
त्याची जर शरीर रचना बघितली तर शरीर रचना पण भरपूर चांगली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्या बैलांच्यात वेगळा बैल आहे तो, तोंड वेगळा आहे त्याचा, अंग शरीरयष्टी बाकी सगळ्या अंगात वेगळा आहे तो. त्याच्यामुळे त्याच्या लोकांचं दिखावा पण वेगळा, म्हणजे चांगला हे आहे दिखावा त्याचा.
जर आपण बघितलं तर सगळ्यांपेक्षा वेगळे पण पिस्टन मध्ये काय तुम्हाला बघायला मिळतं?
काय त्याचं वेगळं पण आहे, असा चांगलाच वाटतो, चांगलाच दिसतो. सगळेच बैल नंदी चांगले असतात, पण जरा थोडासा चांगला देखावा वेगळा आहे त्याचा. त्यामुळे काय.
तुम्हाला यामध्ये कोणाकोणाचं सहकार्य लाभतं मैदानावर आल्यावर?
सगळ्यांचाच आमचं सुजित भाऊ असं, अनिकेत, तुषार, बाबू, हा एक ग्रुप आहे मोठा, सगळ्यांचं सहकार्य असतं.
जेव्हा घेतला त्यावेळेस पासून पळत होता तो?
हो, ज्यावेळेस घेतला त्यावेळेस पळत नव्हता, त्यावेळेस फेऱ्या बिऱ्या काढून काढावला आपण त्याला.
त्यावेळेस प्रेक्षकांची बघण्याची बाजू आणि आता प्रेक्षकांची बघण्याची बाजू, त्यामध्ये किती फरक झालाय आता?
फरक काय ते आता पळत जे बैल हाय पळतो टॉपला, त्या बैलांचा विषयच नसतो. कुठला बैल असला तरी टॉपलाच असतो.
जर एखाद्याला त्याच्या घरी पिस्टन घडवायचं असेल तर त्याने काय तयारी करावी आणि जर त्याला एखादं वासरू विकत घ्यायचं असेल तर त्याने कसं घ्यावं मग?
सगळेच काय पिस्टन घडत नाही, एखादा पिस्टन घडतो. असं नाही का आमच्याकडे परत दुसरा पिस्टन घडत, असं काय नसतं. प्रत्येकाची प्रत्येकाला काय ना काय तरी वेगवेगळी वस्तू घडत असते. असं काय नसतं, नशिबाचा खेळ.
चालेल, तुम्ही तुमचा मोलाचा वेळ काढून आम्हाला आमच्यासोबत थोडी माहिती शेअर केली, त्याबद्दल खूप खूप आभार आहे.